सर्वसामान्य मुलामुलींच्या प्रमाणेच दिव्यांग विद्यार्थ्यांनाही भावभावना असतात. त्यांनाही इतरांच्या प्रमाणेच विविध उपक्रमात भाग घेण्याची तीव्र इच्छा असते. पण दिव्यांगांच्या शारीरिक व मानसिक विकासाच्या वेगामधील कमी अधिक प्रमाणामुळं उपक्रमात सहभागी होणं शक्य होत नाही. ही समस्या लक्षात घेऊन दिव्यांगांनाही क्षेत्रभेट व अभ्यास दौरा आयोजित करून ही कमतरता दूर करण्याच्या उद्देशानं आयोजन करण्यात आलं होतं. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत क्षेत्रभेट व अभ्यास दौरा या उपक्रमांतर्गत शिरोळ तालुक्यातील दिव्यांग विद्यार्थी व पालक यांची ऐतिहासिक असणारा पन्हाळा किल्ला व श्री क्षेत्र ज्योतिबा या ठिकाणी क्षेत्रभेट झाली. या क्षेत्रभेट व अभ्यास दौऱ्यामध्ये सर्व दिव्यांग विद्यार्थी व पालक यांना विस्तृत व सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. क्षेत्रीय भेटीदरम्यान सर्व विद्यार्थी व पालक यांना दुपारचं भोजन देण्यात आलं. संध्याकाळच्या सत्रात श्री ज्योतिबा देवाचं दर्शन घेऊन क्षेत्रभेटीची सांगता झाली. क्षेत्रभेट व अभ्यास दौरा यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या प्रमाणेच आनंददायक अनुभव घेता आला. या उपक्रमाचं दिव्यांग पालकांनी स्वागत करून शिक्षण विभागाला धन्यवाद दिलेत. सदर उपक्रमात वीस दिव्यांग विद्यार्थी, वीस पालक व चार विषयतज्ज्ञ व विशेष शिक्षक सहभागी झाले होते. या उपक्रमाच्या क्षेत्रीय भेट व अभ्यास दौऱ्यासाठी पंचायत समिती शिरोळच्या गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी व गटसमन्वयक अनिल ओमासे तसेच सर्व विस्तार अधिकारी व बी आर सी स्टाफ यांचं सहकार्य लाभलं. क्षेत्रभेटीचं नियोजन शिरोळ गटाकडे समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत कार्यरत असणारे शंकर बरगाले, नितीन कांबळे, अपर्णा मोकाशी, प्रतिमा माने या विषयतज्ज्ञ व विशेष शिक्षकांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.